इचलकरंजीतील गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्समध्ये या व खरेदीचा आनंद लुटा. LED TV, fridge, mobile, laptop, mobile accessories, washing machine, home theatre यासारख्या उपयोगी वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क 9623262207 आणि 9273735353. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी. कोणत्याही प्रकारची अडचण असो वा संकट, तमा न बाळगता धावणाऱ्या आणि खऱ्या अर्थाने माणुसकीचं दर्शन घडवणाऱ्या माणुसकी फाउंडेशनच्या तत्परतेमुळे शहापूर खण परिसरात दलदलीत अडकलेल्या वृद्धाची सुटका करण्यात आली. माणुसकी फाउंडेशनच्या सदस्यांनी जोखीम पत्करून केलेल्या या कामामुळे एका वृद्धाला जीवनदान मिळालं. शहापूर खण परिसरातील दलदलीमध्ये एक व्यक्ती अडकली असल्याची माहिती माणुसकी फाउंडेशनच्या सदस्यांना मिळाली. त्यांनी तात्काळ त्या ठिकाणी धाव घेत पाहणी केली असता एक वृद्ध दलदलीत फसल्याचं निदर्शनास आलं. दलदल असल्याने कोणीही नागरिक पुढे येण्यास धजत नव्हता. अशावेळी मिळालेला जन्म जनसेवेसाठी आणि लोकहितासाठी सार्थकी लावण्याचं व्रत घेतलेल्या माणुसकी फाउंडेशनच्या सदस्यांनी जोखीम पत्करत पुढाकार घेऊन त्या वृद्धाला बाहेर काढलं. त्यानंतर त्या वृद्धाला अंघोळ घालून त्यांना तातडीने इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात दाखल केलं. विशेष म्हणजे या घटनेच्या 2 दिवस आधी सदरची वृद्ध व्यक्ती हरवली असल्याबाबतची माणुसकी फाउंडेशनच्या वतीने सोशल मीडियावर पोस्ट व्हायरल करण्यात आली होती. तसेच तेच आजोबा मिळून आले. त्यानंतर वृद्धाच्या नातेवाईकांशी संपर्क साधत त्यांना बोलावून घेत आजोबांना त्यांच्याकडे सोपवण्यात आलं. माणुसकी फाउंडेशनने दाखवलेल्या या तत्परतेबद्दल सर्व स्तरातून कौतुक होत आहे. या तत्परतेमुळे एका वृद्धाला जीवनदान मिळाल्याचे समाधान सदस्यांच्या चेहऱ्यावर दिसून येत होतं.